नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. अवाक होऊन पागे शास्त्रींकडे बघत होते. मार्क्सवाद आणि पाश्चात्य तत्त्वज्ञान यांच्यात पांडुरंगशास्त्री आकंठ डुबलेत ह्याची त्यांना कल्पनाच नव्हती. आणि त्याचवेळी मोटार तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या आवारात प्रवेश करीत होती. उन्हं उतरली तेव्हा पागे यांची मोटार तत्त्वज्ञान विद्यापीठातून बाहेर पडली. पांडुरंगशास्त्री त्यांच्याच मोटारीत बसले होते. निर्मलाताई मागच्या मोटारीत बसल्या होत्या. सकाळी तत्त्वज्ञान विद्यापीठात आल्यानंतर पांडुरंगशास्त्रींनी पागे यांना तत्त्वज्ञान विद्यापीठाचा सारा परिसर दाखवला. शिक्षणाची वेगळी पद्धत समजावून सांगितली. पागे अतिशय प्रभावित झाले. ते म्हणाले, सरकारी अनुदान न घेता तुम्ही स्वतःच्या हिमतीवर या विद्यापीठाची प्रस्थापना केली. पाहून मन खरोखरीच थक्क होतं. अभिमान वाटावा अशी गोष्ट आहे. शास्त्री म्हणाले होते, अहो, कुणाकडून आर्थिक मदत घ्यायची नाही हे माझं व्रत होतं. म्हणून विद्यापीठासाठी मी कुणापुढे हात पसरले नाही. राधाकृष्णन यांनाही त्याचं आश्चर्य वाटलं होतं. खरं सांगू का, तुम्ही जरी हात पसरले नाहीत ना तरी तुमच्या या शैक्षणिक कार्याचं स्वरूप पाहून सरकारनंच तुम्हाला आपणहून काही. अहो, सरकारनं माझ्या कार्याची दखल घेतली होती. डॉक्टर राधाकृष्णन इथे येऊन गेल्यावर यशवंतराव चव्हाणांनी आम्हाला एक लाखाचं अनुदान देऊ केलं होतं. अरे बापरे, त्या पैशाचा हिशोब देण्याचंही आमच्यावर बंधन नव्हतं. मग आम्ही ते नाकारलं का? पागे यांच्या प्रश्नावर पांडुरंगशास्त्रींनी स्वतःची भूमिका समजावून सांगितली. पागे भारावून गेले होते. भारावलेल्या अवस्थेतच पागे तिथून निघाले होते. मुंबईच्या दिशेनं मोटार निघाली. आता ते खिडकीच्या बाहेर पाहत होते. ही शांत बघत बसले होते. मोटार बोरिवलीच्या दिशेनं वळली. पागे बोलायला लागले. मार्क्स आणि लेनिन ही पांडुरंगशास्त्रींची आवडती व्यक्तिमत्व आहेत हे समजून पागे यांनी शांततेचा भंग केला आणि म्हणाले, काही असलं तरी मार्क्सनं बुद्धिवाद आणला ही गोष्ट खरी. पागेंकडे चमकून बघत पांडुरंगशास्त्री उत्तरले, मार्क्स आणि बुद्धिवाद? हा प्रतिप्रश्न पाहून पागे चांगलेच हबकले. पुन्हा काहीतरी भलतंच बोलून गेलो की काय असं त्यांना वाटलं. त्यावेळी शास्त्री म्हणत होते, एखादा सिद्धांत मांडताना तत्ववेत्ते आधी जगाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करतात. जग कसं निर्माण झालं ते बघतात. पण मार्क्स म्हणतो, what is world ही चर्चा नको आहे. We are here to change the world. अहो, ज्याला जग जाणून घ्यायची इच्छा नाही तो काय जग बदलू शकेल? मागे मला एका माणसानं विचारलं होतं, मार्क्सची फिलॉसॉफी तुम्ही वाचली आहे का? मी उत्तर दिलं, मार्क्सची काही फिलॉसॉफी असू शकते का? पागे पुन्हा त्यांचं मन लावून ऐकत राहिले. शास्त्री पुढे म्हणाले, आज लोकमानसात अशी समजूत दृढ झाली आहे की जर कठीण विषय समोर आला की ताबडतोब त्याला तत्त्वज्ञान म्हणायचं. पागे यांनी त्याच्यावर मंदस्मित केलं. ते त्यावर काही बोलले नाहीत.
पांडुरंग शास्त्रींच्या आवाजाला बोलता बोलता नेहमीप्रमाणे धार चढत गेली. वेगवेगळी उदाहरणं देऊन देऊन ते आपले मुद्दा स्पष्ट करीत होते. पुढे म्हणाले, बुद्धिवाद आणल्याचं श्रेय जर कुणाला द्यायचंच असेल ना तर ते मार्क्सला कशाला द्यायचं? तसा बुद्धिवाद चार्वाकनंही आणला होता. यावत जीवेत सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः, असे जे काही लो श्लोक आहेत ते बुद्धिवादावर आधारित आहेत. यज्ञात मारलेला पशु जर स्वर्गात जात असेल तर यजमानाच्या पित्यालाच का मारू नये? श्राद्ध जर मेलेल्या जीवाच्या तृप्तीचं कारण असेल तर प्रवासाला निघालेल्या माणसाला शिदोरी देणं निरर्थक आहे. असं कितीतरी विचार बुद्धीच्या आधारावर पुढे आणले. मार्क्सनं तर असा बुद्धिवाद मुळीच आणला नव्हता आणि म्हणूनच त्याचं दास कॅपिटल फोल ठरलं. आणि त्याप्रमाणे अशा पद्धतीने बुद्धिवाद पांडुरंग शास्त्रींनी मार्क्सची विचारप्रणाली विस्तृतपणे सगळी मांडली. ऐकून वि स पागे अक्षरशः विस्मयचकित होऊन गेले. या माणसानं आपल्याला काहीतरी जगावेगळं अलौकिक असं सांगितलं होतं हे त्याची त्यांना खात्री पटली. शास्त्रींना मनातून धन्यवाद देत होते. पुढे लगेचच पागे यांची सांगलीच्या कांतीभाई शहांशी भेट होती. त्यांना भेटल्यावर पागे त्यांना म्हणाले, त्या दिवशी पांडुरंग शास्त्रींनी मला अक्षरशः उभा आडवा धुवून काढला. पागे यांनी त्यांच्या तेव्हा मनाचा मोठेपणा दाखवून पांडुरंग शास्त्रींची प्रगाढ विद्वत्ता मान्य केली. शास्त्रींविषयीचा आदर त्यांचा द्विगुणित झाला होता. ते हरखून गेले होते. त्याच भावनेनं त्या दिवशी शास्त्रींचा निरोप घेतला आणि शास्त्रींना त्यांच्या निवासस्थानी सोडून ते निघून गेले होते. पांडुरंग शास्त्री आणि पाठोपाठ निर्मलाताई जगन्नाथ निवासमधल्या आपल्या घरात त्यांनी प्रवेश केला. सिंगापूरहून आलेलं एक पत्र त्यांची वाट पाहत तिथेच होतं. एशियाटिक पीस परिषद संपली. सिंगापूरमध्ये आयोजित केलेल्या परिषदेत शास्त्रींनी नेहमीप्रमाणे अत्यंत प्रभावी विचार मांडले. उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं, अंतर्मुख बनवलं. एकोणीसशे साठ साली एशियाटिक पीस परिषदेचे आयोजन केले होते. परिषदेसाठी शास्त्रींना सन्मानानं बोलवलं होतं. एकोणीसशे चौपन्न साली पांडुरंग शास्त्रींनी जपानमध्ये द्वितीय विश्व तत्त्वज्ञान परिषद चांगलीच गाजवली होती. त्यानंतर भारतात प्रत्यक्ष कार्याला आरंभ केला. शास्त्रींची कीर्ती पाश्चात्य तत्त्वज्ञ मंडळींमध्ये सर्वदूर पसरली होती आणि त्यामुळे त्यांना सन्मानानं सिंगापूरमधील एशियाटिक पीस परिषदेसाठी बोलवण्यात आलं होतं. परिषद संपली. पांडुरंग शास्त्रींपुढे पुन्हा एका मोठ्या मानाचा प्रस्ताव आला होता. युनोच्या पीस कमिटीत येण्याचा त्यांना पुष्कळ आग्रह झाला, पण तो प्रस्ताव त्यांनी नाकारला. त्यांचं मन तेव्हा हेलकावे खाऊ लागलं होतं. आत्मपरीक्षण करायला लागलं होतं. मी असा कोण आहे? एवढे मोठे प्रस्ताव माझ्यासमोर ठेवून भगवंत माझी परीक्षा तर घेत नसेल, असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले. त्याचवेळी आणखी एक प्रस्ताव आला. स्वतंत्र पाचवा इंडिया कॉन्टिनेंटल झोन स्थापन करून त्या झोनचं प्रमुखपद शास्त्रींनी स्वीकारावं म्हणून आग्रह झाला. परिषदेच्या हॉलमध्ये हा प्रस्ताव त्यांच्यापुढे आला.
पांडुरंग शास्त्रींचं मन क्षणभर दोलायमान झालं. एवढे मोठे मानसन्मान आपणहून पुढे येताना ते आपण नाकारायचे? दुसऱ्याच क्षणी पण पुन्हा खंबीर झालं आणि त्यांनी प्रस्ताव नाकारला. नरोत्तमभाई भट साहेब यांच्यासह पांडुरंग शास्त्री परिषदेच्या हॉलमधून बाहेर पडले. नरोत्तमभाई म्हणाले, शास्त्रीजी, ऑफर स्वीकारायला हवी होती. भटसाहेबही म्हणाले, तुम्ही नाही म्हणायला नको होतं. शास्त्रींनी दोघांकडे आळीपाळीनं रोखून पाहिलं. मग करारी आवाजात म्हणाले, मी अशी पदं स्वीकारित नाही हे तुम्हाला माहीत नाही का? नरोत्तमभाई आणि भटसाहेब पुढे परत बोलायला धजावले नाहीत. पांडुरंग शास्त्री दोघांना म्हणाले, तुम्ही पुढे व्हा, निघण्याच्या तयारीला लागा, मी मागाहून येतो. शास्त्रींची जणू ती आज्ञाच होती. नरोत्तमभाई आणि भटसाहेब तिथून निघून गेले. पांडुरंग शास्त्री आता एकटेच मागे उरले होते. तिथे जवळच सागरतीरी एक बाग होती. त्या बागेचं नाव होतं कतान पार्क. पांडुरंग शास्त्रींनी आपला मोहरा कतान पार्ककडे वळवला. मोंडा मोटारीच्या ड्रायव्हरला सोडायला सांगितलं. कतान पार्क अतिशय सुरेख होता. अनेक प्रकारचे वृक्ष, पुष्पवाटिका बहरल्या होत्या. समोर अथांग सागर पसरला होता. सागर तीरावर ती विलोभनीय बाग वसलेली होती. सायंकाळची प्रसन्न वेळ होती. पार्कमध्ये विशेष कोणी नव्हतं. समुद्रालगत असलेल्या एका बाकावर पांडुरंग शास्त्री बसले होते. विशाल सागराकडे पाहत होते. अथांग सागराशी त्यांचं मन एकरूप झालं होतं. सागर लाटा उसळून किनाऱ्याकडे येत होत्या. पुन्हा खोल सागरात गडप होत होत्या. पांडुरंग शास्त्रींच्या अंतःकरणात सुद्धा विचाररूपी लाटा उसळत होत्या, शमत होत्या. अल्पावधीत सागराशी त्यांचा सूर जुळला. लयीला लय मिळाली, नादात नाद मिसळला गेला. त्या नादात त्यांनी प्रस्तावातले शब्द आठवत होते. तुमच्यासाठी स्वतंत्र पाचवा झोन, तुम्ही इंडिया कॉन्टिनेंटलचे प्रमुख. पांडुरंग शास्त्री जणू मनातल्या मनात त्या सागराशी संवाद साधायला लागले. तुझ्यासारखीच आज माझ्या मनाची अवस्था झाली आहे रे. तू पुढे येतोस, मागे जातोस. तसंच माझ्या बाबतीत झालंय. अमेरिकेची ऑफर काय, युनोच्या पीस कमिटीत येण्याचा आग्रह, इंडिया कॉन्टिनेंटलचा प्रस्ताव काय, माझ्या मागे हे मान सन्मान कशासाठी येतात? देवाचा त्यात काही हेतू तर नसेल. मी करतोय ते योग्य आहे का? माझं मन तुझ्याशिवाय कुणापुढे मोकळं करू? त्यावेळी माझे तात्या माझ्याजवळ उरले नाहीत आणि नेत्र त्यांचे ओलावले होते. समोर सागर लाटा येत होत्या, जात होत्या. मनातल्या विचार लाटा उसळत होत्या. इतके मोठे मानसन्मान आपणहून येत आहेत. देव माझी परीक्षा तर घेत नसेल. खरोखर आत्तापर्यंत या ऑफर्स नाकारून मी काय विशेष साधलं? लोक मला नादान तर समजणार नाही. पुन्हा त्यांच्या कानात शब्द घुमत होते. स्वतंत्र इंडियाचे कॉन्टिनेंटलचे तुम्ही प्रमुख व्हा, तुमच्यासाठी स्वतंत्र झोन. आणि त्याचवेळी मनात एक निराळीच लाट उसळून आली. कच्छच्या रणात माणसा माणसांना देवाचे विचार देत फिरणारे तरुण स्वाध्यायी त्यांच्या डोळ्यासमोर उभे राहिले.
जणू पुन्हा सागराशी संवाद साधायला लागले. मी कुणाकडून काही घेत नाही, सर्वश्रुत आहे. तिकडे कच्छच्या रणात माझे तरुण काम करतायत. कमरेचे पैसे काढून देवाचं काम करणारी ही लोकं. त्यांच्या गौरवाला धक्का लागायला नको. मनातलं विचाराचं वादळ माजून होतं. सागर लाटा पुढे येत होत्या, मागे जात होत्या. पीस कमिटीचं अंगावर काम घेतलं तर स्वाध्याय कामात अडथळा निर्माण होण्याची शक्यता होती. आणि त्याचबरोबर पीस कमिटीच्या आणि युनोच्या माध्यमातून तत्कालीन अमेरिकेचे अध्यक्ष जॉन केनेडी केनेडी यांच्याशी वारंवार संपर्क करायची संधी होती. या सर्व गोष्टींचं अप्रूपही होतं, नाही असं नाही, पण क्षणात त्यांना वाटायचं अशी पदं भूषवल्याशिवाय जगात मला सं किंमत कशी मिळणार? माझ्या देशात माझी किंमत काय राहील? एक शास्त्री प्रवचन करणारा. हे विचार मनात येत असताना दुसऱ्याच क्षणी त्यांच्या भारतातला दुःखी पीडित बांधव दिसायचा. उन्नतावस्थेला येण्यासाठी आसुसलेले लोक दिसायचे. साक्षात भगवान श्रीकृष्ण जणू त्यांचं लक्ष संस्कृतीहीन लोकांकडे वेधायचा. दीड दोन तास असं चालू होतं आणि अखेर ठाम निश्चय झाला. समोर सागरमंथन चालूच होतं. त्यांच्या मनातलं विचारमंथन आता शमलं होतं. सागराला उद्देशून ते मनाशी म्हणाले, सागरा, माझा प्राण इतक्या वेळ तळमळत होता, पण आता मातृभूमीच्या विचारानं ती तळमळ पुरती मावळली बघ. सांग मला कशात अप्रूप आहे? थ्रिल तरी कशात आहे? अमेरिकेच्या अध्यक्षाला भेटण्यात? छे, सामान्य माणूस त्याच वाटेनं जाईल, पण मी नाही जाणार. अरे चाकोरी सोडून मी चालतोय, यात केवढं अप्रूप आहे. या विचारासरशी ताडकन जागेवरून उठले, अथांग सागराकडे एक विजयी दृष्टिक्षेप टाकला आणि हिंदुस्थानकडे प्रयाण करायची ओढ त्यांना लागून राहिली होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.